अंबरनाथ नगरपालिका प्रशासनानं थकीत मालमत्ता धारकांची मालमत्ता जप्त करण्याची कारवाई सुरू केली आहे. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानं मालमत्ता कर विभागाकडून ही कारवाई शहरात सुरू झाली आहे. या कारवाई दरम्यान आनंदनगर एमआयडीसीतील अधिक कर थकीत असलेल्या दोन कंपन्यांना सील करण्यात आलंय, तर वसारगावजवळ गेमनानी कंपाऊंडमधील बारा गोडाऊन सील करण्यात आले आहेत. दरम्यान या कारवाईमुळे मालमत्ता करत दाखवणाऱ्या मालमत्ता धारकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.
अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रमुख उत्पन्नाच्या स्रोतापैकी मालमत्ता कर हे एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. सद्यस्थितीत या वर्षाची एकूण मागणी मालमत्ता कराची जी आहे ते साधारणतः एक्कावन्न पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आहे. त्यापैकी आत्तापर्यंत एकोणचाळीस पॉईंट ऐंशी कोटीची वसुली पूर्ण झालेली आहे. ती जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के वसुली झालेली आहे. आमचं ध्येय असं आहे की शंभर टक्के वसुली साध्य करणं. त्याकरिता थकीत करदाते त्यांना आम्ही पूर्ण मागणी बिलं दिलेली आहेत, वेळोवेळी आवाहन केलेलं आहे, वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी केलेली आहे. त्यानंतरही ज्यांनी थकीत करांचा भरणा केलेला नाही अशा थकबाकीदारावर आता जप्तीची कार्यवाही करण्यात येत आहे. आज साधारणतः नऊ मालमत्तांना सील करण्यात आलेले आहे. औद्योगिक वसाहतीतील काही इमारती आहेत किंवा काही कारखान्यांच्या जागा आहेत त्या सील केलेल्या आहेत. मोठ्या थकबाकीदार जे आहेत त्याकडून आम्ही थकीची सील करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. अंबरनाथ नगर परिषदेमार्फत ज्या काही मूलभूत सोयीसुविधा दिल्या जातात त्याचा दर्जा चांगला राखणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याकरिताच आपण सर्व नागरिकांना आवाहन करीत आहेत की त्यांनी थकीत कराचा वेळेत भरणा करावा व दंडात्मक कार्यवाही टाळावी.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.